नमस्कार, अ, मी मनीषा संजय काटकर मुंबईवरनं मुद्दाम कनका या नगरीमध्ये आज आली आहे. ॲक्च्युली हा कार्यक्रम म्हणजे अत्यंत प्रेरणादायी असा वाटावा असा आहे. जेव्हा एखादं कुटुंब आपल्या महिलेला, मुलीला, आत्याला, बहिणीला बोलवतं आणि एखादं गाव जेव्हा बोलवतो तेव्हा हा कार्यक्रम अत्यंत व्यापक स्वरूपाचा होतो, हे असं मला इथे दिसतं आहे. आज अ, कनका कन्या मेळाव्याच्या निमित्ताने आज आमचं दुसरं वर्ष आहे आणि त्या निमित्ताने ज्या महिला भगिनी आल्या आहेत त्यांच्याबद्दल जर विचार करायचं जर झाला तर मी एक एवढं सांगेल की एक सून म्हणून अ, काटकरांची म्हणून सांगू इच्छिते की जेव्हा माझ्या घरामध्ये माझ्या नंदा येतात, आमच्या इंदू अक्का येतात, तेव्हा घरामध्ये खरंच नंदनवन खुलतं. ते कसं काय, तर ते अशा पद्धतीने की आपले पती दिवसभर अ, त्यांच्या व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त एकदम बिझी असतात आणि त्यांची जेव्हा बहीण त्यांच्यासमोर आलेली असते की ती ते आवडीचं खाऊ घालणार, त्यांच्या आवडीच्या करंज्या, त्यांच्या आवडीच्या चिवडा वगैरे वेगवेगळे पदार्थ घरामध्ये बनवले जातात आणि कुठंतरी तो स्ट्रेस बूस्टर माझ्यासाठी माझ्या नंदा असतात. आणि मला प्रत्येक वेळेस वाटतं की माझ्या नंदांनी माझ्या घरी आलं पाहिजे. त्या निमित्ताने माझे पती खुलतात, माझे सासरे खुलतात, आमच्या घरातले बाकीचे मंडळी आनंदी असतात. आणि जेव्हा एखाद्या अ, घरामध्ये, एखाद्या गावामध्ये अशा पद्धतीचा जेव्हा कार्यक्रम होतो, तर मी म्हणेल त्या मुलीला तिचं माहेर एक घर नसून अख्खं गाव तिचं माहेर आहे. म्हणजे तिचे हजारो घरं तयार होतात ह्या कार्यक्रमातून, हजारो भाऊ तयार होतात आणि तिच्या पाठीशी उभे राहतात. तिच्या भविष्यातील चढ उतारीला अत्यंत महत्त्वाचा रोल तो इनडायरेक्ट तयार होत असतो. एक गुडविल तिच्या मागे असते की नाही, ही कणक्यातली मुलगी आहे, तिच्या मागे एक भाऊ नसून हजारो भाऊ तिच्या आवाजाला नक्कीच येतील. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अ, मी भरभरून शुभेच्छा देते आणि आलेल्यांचं स्वागत करते. धन्यवाद.